आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambernath नगरपालिका निवडणुकीस अवघे चार दिवस बाकी असताना प्रचारयुद्ध चांगलेच तापले आहे. सेना आणि भाजप यांच्यातील आरोप प्रत्यारोपाची मालिका गुरुवारी आणखी तीव्र झाली. गुरुवारी सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाजप उमेदवार तेजश्री करंजुले यांच्या उमेदवारीबाबत बोलताना त्यांच्या सासऱ्यांनी आणि भाजपाचे राज्य उपाध्यक्ष गुलाबराव करंजुले यांनी एक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटले की तेजश्री करंजुले उच्च शिक्षित सी ए आहेत. त्यांची शैक्षणिक पात्रता पाहूनच देवेंद्र फडणवीस यांनी उमेदवारी दिली. सातवी आठवी शिकलेल्या महिला उमेदवारांकडे जर नगरपालिका दिली तर ती कारभार कसा सांभाळणार?
मला एक गोष्ट सांगा, आपल्याला नगरपालिकेचा नगराध्यक्ष निवडायचा आहे. साधी घरामध्ये काम करणारी बाई जरी कामाला ठेवायची असेल तर आपण तिला विचारतो, बाई तुझं शिक्षण किती झालंय, तुला ह्या कामाचा अनुभव किती आहे, आणि मग त्याच्यावर तिची ती निवड केली जाते आणि तिला ते काम कामावर घेतलं जातं. मग नगरपालिका जिचा करोडो रुपयाचा बजेट आहे, आपल्या करोडो रुपयाचा बजेट असलेली ही नगरपालिका, आणि त्या नगरपालिकेचा कारभार एखाद्या स्त्रीच्या हातात द्यायला द्यायचा असेल तर तिचं शिक्षण बघितलं बघायला पाहिजे का नाही? मग सातवी आठवी शिकलेल्या एखाद्या स्त्रीकडे जर ते तुम्ही नगरपालिका दिली, तिला तिचं स्वतःचं नाव इंग्लिशमध्ये लिहिता येत नाही, ती इंग्लिश लिहिता वाचता येत नाही, मग अशा स्त्रीने स्त्रीकडनं आपण काय अपेक्षा करायची? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुमच्या घरामध्ये सी ए आहे तर सी ए कॅन्डिडेट आपल्या बी जे पीतर्फे उभा करा.
दरम्यान याच वक्तव्याचा प्रतिवाद करताना अंबरनाथच्या भवानी चौकात झालेल्या जाहीर सभेत शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांनी भाजपावर जोरदार टीका केली. त्यांनी म्हटलं, बाईची आई होते ती आई समान डिग्री आमच्या उमेदवाराकडे देखील आहे. दुसऱ्याच्या शिक्षणावर टीका करणे योग्य नाही.
असं कोणी सांगितलं की कागदावरती काळ्याचं पांढरं करून जे शिक्षण मिळतं तेच शिक्षण असतं का? मला सांगा मग दादा, तुमची प्रत्येकाची आई सुद्धा कदाचित कुठल्याच शाळेत गेली नसेल, माझी आई सुद्धा कुठल्या शाळा कॉलेजात नाही गेली, पण मला सांगा मग मी दोन चार डिग्र्या घेऊन जे शहाणपण कमावलं ते माझ्या अडाणी आईपेक्षा जास्त आहे का? अहो, चुलीवरती भाकरी थापताना ज्या आमच्या बहिणाबाईंनी अरे संसार संसार लिहिला तिला कुठली डिग्री होती? आणि त्यामुळं एखाद्या शाळा कॉलेजातल्या डिग्रीपेक्षा जीवन जगून समस्यांशी सामना करून एखादी स्त्री जी डिग्री मिळवते ना ती खूप महत्वाची असते, आणि बाईची आई होते ना ती सगळ्यात मोठी डिग्री असते. ते आईचं मन आमच्या उमेदवाराकडे आहे.
निवडणूक जशी जवळ येत आहे तसतसे अंबरनाथमध्ये भाजप व शिवसेनेतील शाब्दिक चकमकी, टिप्पण्या आणि आरोप प्रत्यारोपांनी वातावरण अधिकच तापत चालले आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.